तुमच्या आयुष्यात स्टेबिलिटी नाही आहे का? असं तुम्हाला म्हणजे कितीही पैसे आले तरी पण ते पैसे टिकत नाहीत आणि तुम्हाला स्थिरता प्राप्त होत नाही. तुमची धनसंपदा ही सेव्ह होत नाही किंवा साठली जात नाही, याचा अर्थ तुम्हाला स्थिरता नाही. तुमची ही स्थिरता तुम्ही तुमच्या घरातल्या एका कॉर्नरमध्ये एक अशी वस्तू सांगणार आहे मी की जी ठेवल्याने तुमच्या घरामध्ये स्थिरता प्राप्त व्हायला चालू होईल. तुमच्याकडे इतके धन येईल की ते जमा व्हायला लागेल. ते जमा झाले म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये स्थिरता आली असं आपण समजतो. की माझ्याकडे आता काही नाही असं म्हणण्यापेक्षा माझ्याकडे भरपूर आहे असा शब्द त्या क्षणाला येतो. ज्या क्षणाला येतो त्या क्षणाला स्थिरता माणसाला आली असं आपण समजतो. स्थिरता म्हणजे स्टेबिलिटी. स्टेबिलिटी म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यामध्ये धनसंपदा, सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य, ऐश्वर, वैभव या सगळ्या गोष्टींची पूर्तता म्हणजे स्थिरता. तर ही फक्त तुम्हाला 2 जायफळ आपल्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहेत आणि हे कंटिन्यू ठेवायचे आहेत. ज्या असं काही नाही की तुम्हाला स्थिरता आत्ता हवी आहे आणि तुम्हाला लाँग टाईम नको आहे, तर लाँग टाईम हवी आहे तर लाँग टाईम ठेवा. ते 2 जायफळ तुम्ही आलटून पालटून ते पाण्यात सोडून परत दुसरे ठेवू शकता. थोडेफार एक 3-3 महिन्याच्या गॅपनी 3 महिने ठेवायचे, नंतर ते पाण्यात सोडून परत दुसरे ठेवा, असे तुम्ही करू शकता. आणि हे 2 जायफळ तुम्ही नैऋत्य कोपऱ्यामध्ये, म्हणजे नक्की दिशा कुठली, तर तुमची दक्षिणेची भिंत आणि पश्चिमेच्या भिंतीचा कॉर्नर म्हणजे नैऋत्य कोपरा असतो. आणि ह्या नैऋत्य कोपऱ्याला इंग्लिशमध्ये असं म्हणतात की साऊथ वेस्ट कॉर्नर. तर या कॉर्नरवरती तुम्ही 2 जायफळ ठेवायचे आहेत. याने तुमच्या खूप अडचणी दूर होऊन तुम्हाला स्टेबिलिटी येईल, स्थिरता प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व अडचणी दुःख दूर होतील.